दाऊदी बोहरा समाजातर्फे आणि खडक पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर मोफत मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आला. गेल्या बारा वर्षांपासून समाज अशा प्रकारे आरोग्य सेवा पुरवत असून अनेक गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतही करत आहे. शिवजयंती, पालखी सोहळा, गणपती उत्सव तसेच ईदच्या निमित्ताने दाऊदी बोहरा समाजाकडून नियमितपणे मोफत मेडिकल कॅम्प घेण्यात येतात. या उपक्रमामुळे गरजूंना तातडीची वैद्यकीय मदत मिळत असून पोलीस आणि समाज यांचं सहकार्य अधिक दृढ होत आहे.
आज अ, पुण्यात गणपती विसर्जन एकदम जल्लोषात सुरू आहे आणि यावेळेस पाहायला गेलं तर समाजा समाजामध्ये एक एक उपक्रम या दाऊदी बोहरा समाजाने घातला आहे. गेल्या बारा ते तेरा वर्षापासून हा समाज गणपती असो, अ, शिवा शिव शिवजयंती असो, या उत्सवादरम्यान हा समाज अ, जे अ, जे प- त्यात श्रद्धाळू असतात यांना मोफत अ, औषधं, गोळ्या हे वाटत असतं. आपण त्या समाजातील काही अ, मान्यवर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, दादा, अ, आपण अ, जे गणपतीमध्ये किंवा शिवजयंतीमध्ये व अनेक अशा स- जे सण असतात यामध्ये आपण ज्या ग- गरजूंना किंवा जे श्रद्धाळू येतात त्यांना आपण जे गोळ्या वाटता, नेमकं यामागचं आपलं काय कारण आहे, नेमकं काय आपण याबद्दल सांगू शकता?
मी हे जो काम करतो आणि हे जो उपक्रम करतो मी, ते उपक्रमामध्ये मला नुसता आनंद वाटतो. आणि हे कसं आहे की लोकांना एक सेवा म्हणून आम्ही काम करतो. सेवा म्हणजे कसं की बाबा कुणाला खायला ह्याला हॉटेल जास्त भेटतात पण दवाखान्याची सवलत नाही भेटत आणि औषधं हे लय मोठी गरजेची जिन्नस आहे आणि औषध दिल्यावर त्या लोकांना काहीतरी थोडंफार उपचार घरी जाईसपर्यंत चांगला वाटतो, त्याच्यात लय मोठा आम्हाला आनंद भेटतो आणि त्यांनाही लय मोठा आधार होऊन जातो.
अ, पाहायला गेलं तर दादा, हे किती वर्षापासून आपण ही समाजाला सेवा करत आहात आणि यामागची प्रेरणा आपल्याला कशी आली?
हे आम्ही जवळजवळ बारा वर्ष करतोय आणि हे तेरा वर्ष आहे आमचं की आम्ही औषधं लोकांना देतो आणि फर्स्ट एडचं काम करतो. मी आणि माझी टीम जवळजवळ आठ दहा दहा एक मा- लोकांची आमची टीम आहे. ते आम्ही पालखीतसुद्धा जो विठोबा पा- माऊलीची पालखी येते त्याच्यातसुद्धा आम्ही हे उपक्रम करत असतो. सकाळी आठ वाजेपासून तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत जेव्हा पुण्यामध्ये पालखी आ- येते त्या दिवशी आम्ही जेव्हा मुक्काम असतो त्या दिवशी आम्ही अख्खा दिवस हे उपक्रम चालू ठेवतो. आणि आम्हाला कसं आहे की एक मनाचा आनंद ते लई मोठी गोष्ट असते आणि कुणासाठी काय आहे ते देवाकडून आपल्याला घ्यायचा असतो आणि कुणाकडून काय घ्यायचं नसतं.
आपण पाहायला गेलं दादा, आज समाजात जाती जातीमध्ये तेढ आहे. आज आपण पालखी म्हणा, शिवजयंती म्हणा, आज गणपती उत्सव आहे, या सर्व धार्मिक कारणात आपण अ, ब- दोन दिवसानंतर आता ईद सुद्धा येणार आहे, त्यासुद्धा आता दादांनी मला सांगितलं की आपण ते तिथेही अशा प्रकारचे वाटप करतो. नेमकं ही समाजाला अशी मदत करण्याची भावना आपल्या लोकांमध्ये कशी आली आणि आपला समाज यामागे या गोष्टीकडे कसा बघतोय हे जरा सांगा.
अ, जसं की भावानी सांगितलं की
एक मनातली भावना म्हणजे अशी आली की लोकांची सेवा करावं
मनात मी लोकांची सेवा करावं.
सेवा करा.
हम्म.
म्हणजे नेमकं हे व्रत आपल्या पिढ्यानपिढ्या चालू आहे का या गोष्टी?
आणि चालू राहील.
चा आम्हाला इच्छा वाटते, आम्ही करतोय.
आम्हाला इच्छा वाटते की आम्ही चालू ठेवा.
दादा, आपण डॉक्टर दिसत आहात. नेमकं आपण एक डॉक्टर पाहायला गेलं तर त्याला ना कोणती जात असते ना कोणता धर्म असतो. या पलीकडे आपण या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने पाहता?
आपला मेन कर्तव्य आहे लोकांची सेवा करणे. कोणताही आजार असेल, कोणी कोणत्याही धर्माचा असेल, आमचा उद्देश तोच आहे, त्यांची सेवा करून आम्ही त्यांची दुवा घेत आहे. आमचा उद्देश आणि मागचा आमचा एम तोच आहे आणि पुढे बी आम्ही करत राहणार. परमेश्वरनी आम्ही आम्हाला सुद्धा स्वस्थ आयुष्य दिलं तर आम्ही पुढचं काळ कंटिन्यूस ठेवणार आहोत.
समाजा समाजामध्ये आपण पाहतोय जाती जातीमध्ये तेढ निर्माण होत आहे आणि या पद्धतीने आज दाऊदी बोहरा हे जे समाज आहे यांच्याकडून एक चांगला उपक्रम राबवला जात आहे. नेमकं आपल्या समाजातील लोक याबाबत कशा प्रकारे आपलं म्हणजे कसा सपोर्ट देतात, आपल्याला कसं प्रोत्साहन देतात?
आमचा धर्मगुरू असं शिकवत आहे आम्हाला की जो ज्या देशात राहताय तुम्ही त्यांची वफादारी करा. म्हणजे आमचा एक उद्देश एकच आहे, कोणत्याही समाजाचा असेल, आम्हाला कोणी बी बोलवतंय, आम्ही प्रत्येक प्रत्येक सणमध्ये प्रत्येक समाजाच्या सणासाठी आम्ही त्यांची सेवा करायला, लोकांची सेवा करायला जातोय. आणि
ज्या प्रकारे पाहायला गेलं तर आपण आता औषध वाटप करत आहात, बरोबर? आणि अशा प्रकारे आपल्या म्हणजे अजून कोणत्या कोणत्या समाजोपयोगी सेवा आपण आपल्या या बोहरी समाजातर्फे जे दाऊदी बोहरी समाज आहे यामार्फत करता? आपण बोला.
गरीब लोकांमध्ये स्टेशनवर किंवा कुठल्या झोपडपट्टीमध्ये किंवा कुठल्या अशी जागेवर आम्ही जेवण वाटप बी करतो. आमची टीम जाऊन जेवण देते लोकांना आणि जेवण देऊन आम्हाला लय आनंद वाटतो की लोकांच्या पोटामध्ये जेवण जातोय तर त्याची आम्हाला लय चांगले आभार त्यांची मानली जाते आणि आमचं जेवण ते जेवतात ते आम्हाला लय मोठा आनंद आनंद वाटतो.
आपण दादा पाहायला गेलं तर समाजाला काय संदेश देणार? ज्या प्रकारे आज जाती जातीमध्ये तेढ आहे आणि आपण इथं उत्कृष्ट काम करत आहात, खरंच हे काम काम आपले हे म्हणजे पाहण्यासारखं आहे, लोकांनी यामधनं काहीतरी घेण्यासारखं आहे. आपण प्रत्येक समाजातल्या नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
प्रत्येक माणसाने कुठल्याही धर्माचा असेल त्याला एक एक प्लॅटफॉर्मवर यायचे आणि हा कर काम आहे तो करत राहायचे. त्यावेळेस बघायचे नाही, फक्त पहिले माणुसकी बघायचे की खा कुठल्या स- माणूस येतो त्याला त्याची सुविधा भेटून जाईल. तसे आपल्याला कर्तव्य आहे की त्याला ते त्याचा ट्रीटमेंट भेटली पाहिजे बस.
किती वर्षापासून आपण ही सेवा करतात?
मला कमीत कमी बावीस वर्ष झाले.
नाही, ही जी औषध वाटपाची सेवा आहे
या औषधासाठी कमीत कमी मला बी बारा वर्ष झालेले आहे. हो.
यापुढेही समाजाची अशी सेवा करण्याची इच्छा आहे का?
हा, नेहमी जोपर्यंत माझ्या ते परमेश्वरने आयुष्य दिलंय तोपर्यंत मी करत राहील.
अ, पाहायला गेलं तर हे जे दाऊदी बोहरा समाज आहे हे अ, पालखी असो, अ, पाहायला गेलं तर शिवजयंती असो, गणपती असो, या सर्व ह्याच्यामध्ये हे औषध वाटपाचे तसेच जे अ, वह्या पुस्तक वाटण्याचे काम हे बा विद्यार्थ्यांना पण करत असतात. समाजातर्फे खूप छान उपक्रम राबवला जातो. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे स- प्रत्येक समाजाने कोणतीही जात व्यवस्था न पाळता एक माणूस म्हणून जगलं पाहिजे आणि प्रत्येक समाजातील लोकांना मदत केली पाहिजे. गेल्या बारा वर्षापासून हा समाज इतक्या चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा करत आहे. ना कोणती जात बघत आहे, ना कोणती पात बघत आहे, कोणत्याही जातीचं राजकारण करत नाही. फक्त देवानी सांगितलं आहे, अल्लानी सांगितलं आहे की सर्व माणसं सारखीच आहेत, सगळ्यांचं रक्तही एक आहे. याप्रमाणे हे सर्वांना एक समान बघून हे सगळ्यांची सेवा करत आहेत. खरंच यांच्या कार्याला सलाम. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.